होय होय.
का ग, काय झालं?
अहो झाली आपल्या पक्षाला पिली झाली त्या.
होय, पक्षाला आपल्या. चल बरं बघू.
तेव्हा पाखरू इथे फिरायले बघ.
फिरायले का? कुठे आहे ग पक्षी?
तेव्हा तिथं बसलाय.
कुठे आहे?
तेव्हा शेपटी दिसली ना, तेव्हा आधी गेला.
तिकडे गेला का? तर मित्रांनो बघा, ही पक्षाला आम्ही दरवाजा खिडकी उघडली आहे म्हणून का नाही त्याची आई आहे ना ती इथे गिरट्या घालायला लागली आहे बघा.
आई फिरायली.
तर हे बघा, ही जी नकं ही केवढी आहे ती बघा. हा पक्षी बघा मित्रांनो, तुम्हाला नाही बघायला मिळणार. तर इथं दोन आहे ती बघा. बघा पलीकडे एक आहे इथं, बघा इथे एक आहे. हां हां आहे ते किती आहे ते ग?
दोन आहेत. हो का डो, हो का कान, कान आहे का यावं हो काही?
हां
कान आहे काही हो काही?
का नाही काय?
हां, ऐकू येते काही त्यांना? आणि हो काही डोळा आहे.
लाईट लाव वर लाईट. दोन आहे ते अगं, दोन पिल्ले ते अगं. डवच की जरा.
तेव्हा कसं करते पाय पाय कसं करते
ए पिल्ल्यानो, कसलं भारी आहे ते अगं.
सोच केवढी चोच.
आत्ताच झाले ती काही दोन दोन दिवसात अगं.
कालच झाले होय, परवा दिवशी बी नव्हतं, काल झालं.
हा डोळं उघडलं नाही तर बरं का.
डोळं उघडायला टाइम लागतंय ह्याचा.
हा नाही, डोळं उघडलं नाही तर अगं.
हे जरा कातड कवळं वाटतं का यावं ह्याचं कातड जरा कवळं आहे, ह्याचं नाही बरं आहे बघ.
हा कवळं
तेव्हा ते कसं दिसते ना, ह्याचं काळं दिसते.
कडू मागटल्या बारीने ह्याच्यावर बसूनच एक ही झाला अगं.
मैलं होतं लय बसू देऊन लागते जेव्हा ह्यांचा दम बारका असते ना जीव.
हा मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो बघा, आम्ही खरं सांगतो मला की बऱ्याच दिवसातून एका प्रतीक्षेत होतो. प्रतीक्षा म्हणजे वाट बघत होतो की आमच्या ह्या खिडकीत बघा, म्हणजे खरं तर ही दुसरं तर तिसरा बाळात पण असेल का नाही का, म्हणजे वेगवेगळे पक्षी होते.
तिसरं.
काय भानगड काय माहीत नाही मित्रांनो, की आमच्या इथं ना एक झालं की एक पक्षी येतं असं घरटं करतं बघा. इथं लाकडासारखं घरटं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये बी दाखवतो. आणि तिथं का ना अंडी घातली जातात आणि अंड्याची ना पिल्ली होतात आणि दोनच पिल्ली होतात बरं का. ह्याच्या अगोदर बी ना असं जे घरटं होतं का नाही, एक पक्षी होता का नाही, कुठला पक्षी आहे की?
दोन. पारवा.
पारवा. पारवा नसेल का?
पारवाच आहे.
पारवाच आहे का? तर मित्रांनो पारवा आहे म्हणून बघा. तर ते पारवा ना इथं आमच्या इथं ना अंडी घालतंय मस्तपैकी. आम्ही बी का नाही, खरं सांगू मित्रांनो तुम्हाला, ही खिडकी आम्ही अजिबात उघडत नाही बरं का, पण आत्ता सहज आम्हाला ही पिल्ली झाली ती का नाही बघण्यासाठी आम्ही उघडली. कारण की खिडकी उघडली की ती काय होतं माहिती आहे का, ती पक्षी आहे ती घाबरतं आणि उडून जातं. अंड्याचं त्याचं एखाद्या दिवस कदाचित नुकसान होतं, म्हणून आम्ही बी का नाही काळजी घेतो बरं का. तुम्ही बी तुमच्या इथं जर असं जर काही पक्षाचं घरटं जर आपल्या घरट्यामध्ये जर पक्षाचं घरटं असेल तर नक्कीच त्याची काळजी घ्या बरं का.
कारण मित्रांनो, आपल्या घरट्यासारखंच त्यांचं पण घरटं असतं. मागटला पण व्हिडिओ ना मी तुम्हाला दाखवला होता बघा की आम्ही घरटे अशी सांभाळतो, आम्ही पक्षी जरी असला चुकून आला तरी बी त्याला आम्ही काय करत नाही. तर आज देखील बघा इथं अंडी होती. खरं तुम्हाला त्या अंड्याचा व्हिडिओ मी करायला पाहिला होता, पण जरा काही मला जमलं नाही. पण आता डायरेक्ट तुम्हाला मी आता ही पिल्ली दाखवली होती बघा. पिल्ली बघा, एक नंबर पिल्ली कशी आहे ती बघा. ही पिल्ली, पिल्ल्याला आता डोळा अजून पिल्ल्यानं उघडलं नाही तर.
होय.
हा.
नको नको, किती कवळं आहे.
नका येते का? हा.
किती कवळं आहे.
कवळी नका इथं. <laughs> तर एवढी भारी आहेत ना, तर चला तुम्हाला दाखवते किती भारी आहे ती बघा. म्हणजे कसं आहे मित्रांनो माहिती आहे का, आपल्याला आयुष्यात देवानं आपल्याला माणूस मन दिले ना, माणूस पण आपण जपायचो. म्हणजे कसं पशुपक्षी असतील, एखादं जनावर असेल किंवा काय बी असू द्या हो, माणूस माणूस बी असू द्या, आपण माणसावर माणसाने प्रेम करत राहिलं पाहिजे. माणसाने ना एकमेकांची जपणूक केली पाहिजे. ते आहे ना, ते गाणं आहे ना, या जन्मावर या जगनावर शतदा प्रेम करावे. तर त्याप्रमाणे त्या युक्तीप्रमाणे ना आपण ह्याचं एक कौतुक आहे मित्रांनो. कसं आहे माहिती आहे का, आता हे बघायला असं मिळतं का सांगा बरं? ही अशी पिल्ली घरटी कुठं असते सांगा पक्षाची, तर आपल्याला हे आनंद होते का नाही सांग?
मग.
हा, इकडे अलीकडे. तर मला सांग आता, ही बारकी छोटीशी पक्ष्यांची पिल्ली आता तू बघितली, हे आपल्याला म्हणजे असं जर बाहेर कुठे गेलो आपण, एखाद्या झाडावर चढून आपल्याला बघता येतं का?
हे.
बघायला मिळतं का?
नाही.
तिथं पक्ष्याची पिल्ली आहे तीच नाही तीच आपल्याला काय कळणार आहे ते?
नाही.
पण आता इथं कसं मिळालं बघायला?
मग किती छान वाटते बघा.
किती छान वाटतंय का नाही? हा, आपण ती काल परवा दिवशी अंडी होती, पण आता पिल्ली बाहेर आली ती बघ.
परवा दिवशी अंडी होती अहो. कालच झाली ती आहे बघ.
परवा दिवशी. परवा दिवशी होती का नाही?
काल.
म्हणजे परवा दिवशी अंडी होती. आम्ही बघतो बरं का, आम्ही अशा एक दोन एक दोन दिवसाला की काय आहे ते का अंडी, काय झाले का, इजा काय झाले का, त्यासाठी बघ.
कालच पिल्ली झाली ती बघा काल.
आणि आम्ही महत्वाचं मित्रांनो, आम्ही त्या पक्षासाठी इथं आम्ही थोडं पाणी बी ठेवतो बरं का, आणि थोडं त्यांना चारा बी ठेवतो बरं का. का तर करते किती लागतं हो? आपल्या पोटाला जर जास्त लागत असेल, पक्षाच्या पोटाला किती लागते का?
थोडं.
तर मी घरी नसतो, पण आमची बायको त्याची काळजी घेते बरं का.
मग घेते की.
हा, घेते ना. काय काय ठेवत असते खायला सांग बरं पक्षाला?
तांदूळ, पाणी, गहू, ज्वारी.
हा. हा. आणि चिरमुरं.
चिरमुरा.
हा नाही, आपल्या घरात जे असते ते थोडं थोडं ना धान्य ही आमची बायको ठेवते, आमची मुलगी ठेवते. आता बायडीन आहे ना, तर बायडीला आल्यावर बाहेर झालं असतं.
बघितलं नाही तिनं. ना बघितल्यावर काय सोडते हो?
बायडीनं का नाही बघितल्यावर तिनं एकदम अय्यो घाबरूनच जाते.
घेतेच बघा हातात हातात घेते.
तिला आल्यावर दाखवू आपण.
हम्म.
तर मित्रांनो बघा, तुम्ही बघा किती भारी पिल्ले ती बघा. असे सांभाळायचं मित्रांनो, एवढं सांगायचा मुद्दा काय व्हिडिओच्या मागचा की असं जर पक्षी असतील आपल्या घरात ना, तर आपण आवर्जून त्याची काळजी घ्यायची. निसर्गाचा हा चमत्कार आहे, ही देण आहे, तर ते आपण त्याचं जपणूक केलीच पाहिजे ह्या जगण्यावर, या जन्मावर. बरोबर आहे का नाही? का तर भारत देश म्हणजे आपला विविधतेने नटलेला आहे. माणूस असतील, पशुपक्षी असतील, जनावर असतील, सर्वांवर एकमेकांनी प्रेम करत राहिलं पाहिजे. बरोबर आहे. त्यालाच तर आपला भारत देश म्हणतात, भारत माता म्हणतात, आहे का नाही?
हम्म.
तर बघा आता आमची बायडी जर आली तर मग मी दाखवतो व्हिडिओ तुम्हाला. तर मित्रांनो बघा तुम्ही कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ना नक्कीच कमेंट करून सांगा, आहे ना?
काय कर होय होय, मुंडी खाली टाकून झोपले हो.
हां हां. तर हे अशा प्रकारचे दोन आहेत ते. त्याची आई हेलपाट घालायला मित्रांनो मी काय जास्त व्हिडिओ तुम्हाला आता दाखवू शकत नाही, एवढा तुम्ही बघितला तेवढाच भरपूर झाला. तर आता खिडकी हळूच ही कर खिडकीला, त्याचं ते पाय बी चमत्याला बघ, हां पाय बी चिंबू देऊ नको.
लय चिटकून केलं हो हिने ह्याला, लय चिटकून केलं जरा जरा थोडं केलं.
हां केलं ना, आता हळूच आता येते बघ पक्षी, आता येते आता आहे ना.
आता येते, हा येते त्याच्यात. बघते आधी बंद आहे का काय, खिडकी खिडकी बंद आहे का ती बघते आधी.
हां बघते का नाही?
बंद असली की येते उडून.
<laughs>